सुरेश धस यांनी काल सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजेच आका हा सरेंडर का करत नाही, तर आका आणि त्याचे जे मोठे आका आहेत यामध्ये द्वंद्व पेटला आहे की सरेंडर करायचं की नाही. मोठे आका म्हणत आहेत की सरेंडर करा तुम्ही, तुम्ही जर सरेंडर नाही केलं तर माझं राजकीय अस्तित्व धोक्यात येत आहे, प्रतिमा मलिन होत आहे. तर दुसरीकडे छोट्या आकाला एकच भीती आहे की मी आत गेल्यावर सरकारने जर माझ्यावर मोका अंतर्गत कारवाई केली तर मला लवकर जामीनच भेटणार नाही आणि त्यावेळेस जो मोठा आका आहे तो पण हात काढून घेईल. शेवटी बुद्धिबळामध्ये राजाचं सिंहासन धोक्यात आल्यावर सर्वात पहिल्यांदा प्याद्यांचा बळी दिला जातो, नंतर हत्ती घोडे यांचा दिला जातो आणि शेवटी वजिराचा द्यायला लागतो आणि त्यानंतर राजा वाचला तर वाचतो. सुरेश धस यांचं हे विधान म्हणजे पोलीस यंत्रणाला माहिती आहे की वाल्मिक कराड कुठे आहेत आणि त्यांना ते वेळ देत आहे पोलीस यंत्रणा की सरेंडर कर, नाहीतर आम्ही तुला अटॅक करतो की काय, असाच प्रश्न निर्माण होत आहे.